महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता बारावी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य एक पासष्ट सहासष्ट, एक्क्याण्णव छप्पन्न एकोणचाळीस सोळा सोळा. मर्यादित जागा. आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबरच. कळवण मेहदर फाटा ते वडाळे (वणी) रस्ता बनला मृत्यूचा सापळा. वाहनधारकांना जीव मुठीत धरून करावा लागतोय प्रवास. कळवण तालुका व दिंडोरी तालुका यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग मेहदर फाटा ते वडाळे (वणी) हा सध्या अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरत आहे. मुसळधार पावसामुळे रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अनेक ठिकाणी खड्डे व खचलेले भाग तयार झाले आहेत. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार रस्त्याच्या दुरावस्थेबाबत अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या, मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना झाली नाही. रात्रीच्या वेळी या मार्गावर प्रकाश व्यवस्था नसल्याने अपघाताची भीती अधिकच वाढते. काही ठिकाणी रस्त्याचे अस्तित्वच नाहीसे झाल्याने छोटे वाहन तर बाजूला जाण्याचाही धोका पत्करतात. दोन तालुक्यांना जोडणारा हा प्रमुख मार्ग असून शेतकरी, विद्यार्थी आणि व्यावसायिक या सर्वच वर्गातील नागरिकांचा या रस्त्यावर रोजचा वावर असतो. अशा परिस्थितीत प्रत्येक प्रवास हा संकटमय ठरत आहे. रस्ता खचलेला असून अपघाताची भीती सतत डोळ्यासमोर उभी राहते. आम्ही याबाबत अनेक वेळा मागणी केली, पण प्रशासनाने कानाडोळा केला, असा संताप स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलाय. रस्त्याच्या दुरुस्तीची तातडीने कामे हाती घेऊन प्रवाशाच्या सुरक्षेची काळजी घ्यावी, अशी मागणी नागरिकांनी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.